नमस्कार मित्रांनो, चला आज बनवूया आपण उपमा.
गुड मॉर्निंग मित्रांनो, आज मी करणार आहे जे रात्रीच्या आपल्याला पोळ्या वगैरे उरतात ना, त्या रात्रीच्या पोळ्या उरलेल्या आहेत बघा. चार पोळ्यांची मी हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. याचा आपण उपमा करायचा आहे पोळ्याचा. तर त्याच्यासाठी घेतली शेंगदाणे, मिरची, कढीपत्ता, कांदा, लसूण. आता टाकूया फोडणी. सुरुवातीला जिरे मोहरी घेऊया, कढीपत्ता, शेंगदाणे, मिरची,
कांदा टाकलेला आहे, परतून घ्यायचं आहे. चांगलं ब्राऊन होईपर्यंत. आणि आता लसण,
चवीनुसार मीठ, थोडीशी हळद,
चांगलं परतून घ्यायचं ब्राऊन होईपर्यंत. बघा ब्राऊन झालेलं आहे चांगलं.
दोनच मिनिटांमध्ये कांदा आपल्याला परतलेला आहे. आता टाकूया. याला म्हणायचं पोळीचा चुरमा. असं आपण वायाला घालेपर्यंत हा सकाळी सकाळी नाश्ता होऊन जातो. बघा किती पटकन झालेला आहे हा पौष्टिक उपमा म्हणायचं, चुरमा चुरमा म्हणायचं, काय म्हणायचं तर म्हणू शकता, पण सुंदर झालेलं. चांगलं परतून घ्यायचं. पाच मिनटं झाकून ठेवलेला आहे. बघा आपला उपमा तयार आहे.